मी अनिल नामदेव बागाव, जाम गावचा रहिवासी असून माझ्या मुलाची इंदापूर ITIमध्ये कागदपत्र करोना काळात ITI बंद पडला आणि त्या संदर्भात कागदपत्रासाठी मला काही फीची भरण्यासाठी आग्रह करत होतो, परंतु आमची कॅटेगरी त्या योजनेतून बसलेलं होतं, परंतु 1000 रुपये दिले ते 1500 रुपये राहिले होते. त्या कारणास्तव आमची कागदपत्र देत नव्हती शिक्षक. तर Amar Ekad साहेबांची इंदापूर पंचायत समितीमध्ये गाठ पडल्याच्या नंतर त्यांची ओळख दिली. ते क्रॉप संघटनेच्या माध्यमातून माझ्या मुलाची कागदपत्र एका फोनवर त्या अधिकाऱ्याशी बोलून मला त्यांनी कागदपत्र मिळवून दिली. माझ्या मुलाचे पुढच्या शिक्षणासाठी वाटचाल झाली. त्याबद्दल मी एकाड साहेबांचं शतशः ऋणी आहे. आभार त्यांचे व्यक्त करून मनापासून त्यांच्या पुढील आयुष्याला माझ्या सदैव पाठिंबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.